नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Kisan या चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, भारतातील अनेक शेतकरी कुटुंबांमध्ये शेतीची जमीन आजही वडील किंवा आजोबांच्या नावावर नोंदवलेली असते. त्यामुळे वारसांमध्ये जमिनीच्या मालकीसंबंधीचे वाद उद्भवू शकतात, ज्यामुळे शेतीच्या वाटणीची गरज निर्माण होते. मात्र शेतीच्या जमिनीचे कायदेशीर वाटप कसे होते, कोणते कायदे लागू होतात, याबद्दल अनेकांना संपूर्ण माहिती नसते. याबद्दलची सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, शेतीच्या जमिनीचे वाटप कसे होते? तर मित्रांनो, जर जमीनधारकाचा मृत्यू झाला आणि त्याने मृत्यूपत्र तयार केले नसेल तर ती मालमत्ता त्यांच्या कायदेशीर वारसांकडे हस्तांतरित केली जाते. यामध्ये प्रामुख्याने पत्नी आणि मुलांचा समावेश असतो. वारसांना या जमिनीच्या नोंदणीसाठी तलाठ्याकडे अर्ज करावा लागतो. जर सर्व वारसांनी एकत्रित मालकी स्वीकारली तर त्यांची नोंद एकत्र केली जाते. मात्र प्रत्येकाला स्वतंत्र मालकी हवी असल्यास खातेफोड प्रक्रियेचा अवलंब करता येतो. जर सर्व वारसांची संमती नसेल तर त्यासाठी न्यायालयात दावा दाखल करावा लागतो. मित्रांनो, जमिनीच्या वाटणीसाठी कोणते अधिकार जबाबदार असतात? शेतीच्या जमिनीच्या वाटणीसाठी वारसदार तहसीलदार किंवा न्यायदंडाधिकाऱ्याकडे अर्ज करू शकतात. अर्ज करताना आवश्यक कागदपत्रामध्ये जमिनीचा वारस असल्याचे प्रमाणपत्र, वारस नोंदणीचा अर्ज, मिळकत नोंदणी कागदपत्रे. अर्ज दाखल केल्यानंतर सर्व वारसदारांना नोटीस बजावली जाते आणि त्यांची बाजू ऐकली जाते. कागदपत्रांची शहानिशा करून न्यायालय जमिनीच्या वाटणीबाबत अंतिम निर्णय देते. वाटणीला न्यायालयाची मंजुरी मिळाल्यानंतर पुढील प्रक्रिया काय आहे ते पाहूया. मित्रांनो, न्यायालयाने जमिनीच्या वाटणीसंबंधी आदेश दिल्यानंतर गाव तलाट्याला जमीन वाटणीचा प्रस्ताव तयार करण्याचे निर्देश दिले जातात. तलाठी उपलब्ध जमीन आणि वारसांची संख्या यानुसार प्रत्येकी किंवा प्रत्येकी किती वाटा मिळणार याचे नियोजन करतो. यात प्रत्येक वारसाला स्वतःच्या जमिनीपर्यंत रस्ता मिळेल याचीही खात्री केली जाते. सर्व वारसदारांची संमती घेतल्यानंतर महसूल विभाग अंतिम मंजुरी देतो. जर वारसांना तलाट्याचा प्रस्ताव मान्य नसेल तर अंतिम निर्णय महसूल अधिकारी किंवा न्यायालयाकडून घेतला जातो. मित्रांनो, या दरम्यान शेतीच्या जमिनीचे वाटप करताना कायदेशीर प्रक्रियेचे पालन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. सर्व वारसांची सहमती असल्यास प्रक्रिया सोपी होते, मात्र वाद उद्भवल्यास न्यायालयाचा हस्तक्षेप आवश्यक ठरतो. त्यामुळे जमिनीच्या वाटणीबाबत स्पष्ट नियम समजून घेऊन योग्य निर्णय घेणे गरजेचे आहे. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. नमस्कार.